आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
येळवीत बाळूमामांचा भंडारा उत्सवात जेसीबीने भंडाऱ्याची उधळण. आमदार गोपीचंद पडळकर, तुकाराम बाबा, मेजर विक्रम जगताप यांची प्रमुख उपस्थिती. ढोल ताशाचा निनाद, जोरदार आतिषबाजी, बाळूमामाच्या नावानं चांगभलचा गजर करत 3 जेसीबीने श्री संत बाळूमामांच्या पालखीवर भंडाऱ्याची मुक्त उधळण करत जत तालुक्यातील येळवी येथील बाळूमामा मंदिराच्या समोर भंडारा उत्सव साजरा करण्यात आला. आमदार गोपीचंद पडळकर, चिखलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा, मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हबप तुकाराम बाबा महाराज, बाळूमामांच्या जीवनावर ज्यांनी संगीतमय कीर्तन सादर केले ते मेजर विक्रम जगताप यांच्यासह हजारो भाविकांनी भंडारा उत्सवात हजेरी लावली. बाळूमामाच्या गाण्यावर लहानापासून थोरांपर्यंत सर्वांनी ठेका धरत भंडारा उत्सवात आपला सहभाग नोंदवला. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री संत बाळूमामांचा आदमापूर येथील भंडारा उत्सव पडताच अमावास्येला जत तालुक्यातील येळवी येथील श्री क्षेत्र संत बाळूमामा देवस्थान कमिटीच्या वतीने येळवीतील श्री संत बाळूमामा मंदिरात भव्य भंडारा उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. पहाटे 5 वाजता मंदने परिवाराच्या वतीने श्री अभिषेक घालण्यात आला. गंगाधर उर्फ पिंटू स्वामी यांनी श्री अभिषेक घातला. सायंकाळी 6 वाजता हबप तुकाराम बाबा महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत मदने वस्ती येथून श्री संत बाळूमामाच्या पालखीचे मंदिराकडे प्रस्थान झाले. ढोलाच्या निनादात पालखीचे मंदिरासमोर आगमन होताच होम हवन करण्यात आले. कीर्तनकार मेजर विक्रम जगताप यांनी 2 तासाच्या आपल्या कीर्तनात बाळूमामांचा जीवनपट उलगडून दाखवत कलियुगातही बाळूमामा हाच सर्वसामान्य गोरगरिबांचा आधारवड असल्याचे सांगत मामांची सेवा करा, मामांच्या मेंढी माऊलीची सेवा करा, अन्नदान करा असे आवाहन केले. आकाराम सोलनकर परिवाराच्या वतीने मेजर विक्रम जगताप यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले होते. मेजर विक्रम जगताप यांचे कीर्तन होताच भंडारा उत्सवाच्या मुख्य पालखी सोहळ्यास सुरुवात झाली. मंदिराभोवती पालखीच्या सवाद्य 5 प्रदक्षिणा झाल्या. पालखीवर 3 जेसीबीच्या साहाय्याने भंडारा व फुलांची उधळण करण्यात आली. यावेळी हबप तुकाराम बाबा महाराज यांनी बाळूमामांची एकापेक्षा एक सरस गाणी सादर केली. या गाण्यावर बाळूमामा भक्तांनी ठेका धरत बाळूमामाच्या नावाने गजर केला. 3000हून अधिक भाविक भंडारा उत्सवात सहभागी झाले होते. महाप्रसादाने भंडारा उत्सवाची सांगता झाली. श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटनेच्या वतीने 250 टी शर्ट यावेळी तुकाराम बाबा यांनी बाळूमामा सेवकांना वाटप केले.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.